नवीन दुचाकी खरेदी केल्यानंतर देवदर्शनासाठी गेलेल्या मित्रांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. प्रथमेश आणि रोहन अशी मृतांची नावे. ते दोघं सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी गेले होते. तापी नदीत आंघोळीला गेले असताना दोघे जिवलग मित्र पाय घसरून पडले. त्यांचा बुडून शेवट झाला. शिरागड येथे तापी नदी परिसरात देवी दर्शनासाठी आल्यावर आंघोळीसाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून यावल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. यावल तालुक्यातील शिरागड येथे तापी नदीच्या काठावर पंचक्रोशीतील प्रसिद्ध सप्तशृंगी देवीचे मंदिर असून या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची नेहमीच गर्दी असते. या मंदिरात दर्शनासाठी येणारे भाविक तापी नदीत आंघोळ करत असतात. दरम्यान सोमवारी दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारच्या वेळेस शिरागड येथे रोहन काशीनाथ श्रीखंडे वय वर्ष 17 राहणार रामानंद नगर जळगाव व प्रथमेश शरद सोनवणे वय वर्ष 17 राहणार वाघनगर जळगाव हे दर्शनासाठी आले होते. प्रथमेश आणि रोहन यांनी दुपारी 1 वाजता देवीचे दर्शन घेतले व त्यानंतर ते तापी नदीच्या पात्रात आंघोळ करण्यास गेले. दरम्यान 2 वाजेच्या सुमारास अचानक दोघे पाण्याचा अंदाज न आल्याने खोल पाण्यात बुडाले. तेव्हा तातडीने त्यांना तिथून नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. यानंतर त्यांना यावल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी तपासणी करून दोघांना मृत घोषित केले. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात शरद शिवराम सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी, भरत कोळी करत आहेत. दरम्यान या दोन मुलांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.